नमस्कार सर्वांना, जय महाराष्ट्र. मी Chetan Raorane आज माझ्या मित्रासोबत चाललो आहे कल्याणला दुर्गाडी किल्ल्यावर, जिथे शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं पहिलं आरमार स्थापन केलं. आम्ही मुंबईवरून बाईकने निघालो आणि 1.5-2 तासात आम्ही किल्ल्याच्या पायथ्याशी पोचलो. तुम्हाला जो डोळ्यांसमोर दिसतोय ही कमान आहे, जी आता हल्लीच उभी केली आहे. इथे पहिला गणेश दरवाजा होता, नंतर तो पडला म्हणून ही नवीन कमान उभी केली. हा किल्ला महाराजांनी 1657ला बांधला, जेव्हा आदिलशाहीकडून आपण कल्याण जिंकलं. आम्ही जेव्हा किल्ल्यावर गेलो तेव्हा काम चालू होतं. किल्ल्यातून तुम्ही प्रवेश केलात की तुम्हाला दोन छोटे छोटे बुरुज दिसतात आणि समोर छोटूसं गणपतीचं मंदिर दिसतं. हा किल्ला खूप महत्त्वाचा होता. ह्या किल्ल्याच्या बाजूलाच खाडी आहे आणि पोर्तुगीज, इंग्रज, डच यांच्यावर नजर ठेवण्यासाठी, यांच्या सागरी व्यापारावर नजर ठेवण्यासाठी महाराजांनी ठरवलं की या खाडीवर आपण किल्ला बांधायचा आणि महाराजांनी आबाजी महादेव यांना आदेश दिले. आबाजी महादेव यांनीही लगेच किल्ला बांधला. किल्ला बांधत असताना महाराजांना अमूल प्रमाणात द्रव्य सापडलं. या किल्ल्यावर दुर्गा देवीचं मंदिर आहे. याच दुर्गा देवीवरून या किल्ल्याला दुर्गाडी असं नाव पडलं. देवीच्या पाया पडायला आम्ही मंदिरात गेलो. आतमध्ये खूप छान वाटतं, बरं वाटतं. तुम्ही सुद्धा दुर्गा देवीची मूर्ती बघा. देवीच्या पाया पडून आम्ही बाजूला असलेल्या उल्हास नदी म्हणजे खाडी या ठिकाणी पोचलो. येथेच महाराजांनी स्वराज्याचं पहिलं आरमार उभं केलं. मोठमोठ्या जहाजी भगव्या झेंड्यासह समुद्रामध्ये उभ्या होत्या. महाराज अत्यंत खुश होते. पोर्तुगीजांकडून 340 कामगार घेऊन महाराजांनी भव्य दिव्य अशा जहाजी उभारलेल्या होत्या. याच ठिकाणी महाराजांनी दर्या सारंग याला सागराध्यक्ष म्हणून नेमणूक केलेली होती. या ठिकाणाबद्दल तुम्हाला सविस्तर माहिती हवी असेल तर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर Chetan Raorane Vlog या यूट्यूब चॅनलवर जाऊन भेट द्या. तिथे मी या ठिकाणाचा सविस्तर व्हिडिओ बनवला आहे. भेटू लवकरच. जय हिंद, जय महाराष्ट्र.